नमस्कार शेतकरी बंधू, मी किरण राजपूत HBL biotech तर्फे सगळ्या शेतकरी बंधूंचं तुमचं पण स्वागत करतो. आज आपण मोड गावामध्ये आलेलो आहे. एकदा भाऊंचा परिचय करून घेऊ. आपलं नाव परिचय करा.
निलेश भरत सिंगिरा, मोड, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार.
तालुका, जिल्हा? आपले किती एकर mirchi lagwad आहे?
माझी 4 एकर mirchi lagwad आहे.
बरोबर. आम्ही किती आजच्या आपण पहिले किती दिवस झाला आम्ही आलो त्यावेळेस?
तुम्ही आले होते तेव्हा म्हणजे 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले. 8-10 दिवस झाले. त्यावेळेच्या परिस्थितीने आजच्या मिरचीच्या परिस्थितीमध्ये काय फरक?
त्यावेळेस माझ्या साहेब 70% प्लॉट पूर्ण गेलेला होता प्लॉट.
बरोबर.
पण आता मी तर म्हटलो 100% रिझल्ट भेटलाय मला.
असं आहे ना?
हो.
किती स्प्रे मारले तुम्ही आपले? ओले कुठले कुठले मारले?
मी माझे 3 स्प्रे मारले. ओलिगो कायनेटिक 4 आणि कॉम्बी होतं आणि Excel combi आणि आपला स्टिकर म्हणून एक होतं, Silicon fast.
Excel combi, silicon sticker, silicon fast. 3 spray मारले तुम्ही. 3 स्प्रे मारून समाधानी आहे.
समाधान आहे.
बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगू शकता तुम्ही?
मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी डोळे झाकून मारायला पाहिजे फवारणी.
मारायला पाहिजे. बरोबर. कारण तुम्हाला विश्वास आला. आम्ही ज्यावेळेस आलो
तरी मी आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना सांगितलंय. आता मला परत फोन येत आहे साहेब, परत परत फोन येत आहे की माझा प्लॉटवर साहेबांना घेऊन ये, प्लॉट दाखवायचा.
हा
आणि मी आधी युट्यूबवर तुमचे व्हिडिओ बघितले होते, त्याच्या थ्रू कॉन्टॅक्ट झाला.
व्हिडिओ बघितला होता, हा त्याच्या थ्रू कॉन्टॅक्ट झाला का? बरोबर. आता कुठली फवारणी कराल तुम्ही आता?
आता तुम्ही सांगितले तेच ना, चौथी फवारणी करायची आहे आणि ड्रीप मधनं द्यायचं आहे, डोज आणि ड्रीप मध्ये द्यायचं आहे.
मी जे तुम्हाला सांगितले ते. बरोबर. आता चौथी फवारणी, डोस आणि ड्रीप वगैरे.
1448.
पण तुम्ही आपल्या HBLचे जेवढे प्रोडक्ट वापरले ते मारून समाधानी.
समाधान आहे.
कारण आम्ही पहिल्या दिवशी आलो तर तुमचा विश्वास बसत नव्हता.
विश्वास बसत नव्हता आणि कारण की मी माझी म्हणजे पूर्ण इच्छाच नव्हती की प्लॉट पूर्ण गेलाय माझा.
बरोबर.
70 ते 80% प्लॉट खराब होता माझा, पूर्ण पिवळा पडला होता.
पूर्ण पिवळा पडला होता. आज ग्रीनरी वाढली ना प्लॉटला.
वाढ पण संपून गेली होती आणि पूर्ण असा पिवळा प्लॉट दिसायचा.
बरोबर. आज फ्लॉवरिंग पण स्टार्ट झाली.
आता पूर्ण फ्लॉवरिंग पण. हो
बघू शकते तुम्ही, दाखवा प्लॉट. तिकडे डायरेक्ट ग्रीनरी येऊन गेले का तेव्हा त्यांना आजच्या कंडिशन मध्ये मोठा फरक पडला.
हो हो
आणि माल पण दाखवा एक मग. बघा, आता हा पूर्ण सेटिंग झाला, दाखव इकडून. आणि आता ही पूर्ण फ्लावरिंग सेटिंग सुरू झाली आहे जवळपास सगळ्या ठिकाणी.
हो.
चल धन्यवाद.